नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चातुर्मासात येणाऱ्या पहिल्या संकष्ट चतुर्थीचे व्रत, चतुर्थीचा शुभ मुहूर्त, चंद्रोदय कधी होणार आहे, व्रत पूजनाची सोपी पद्धत कोणती. चातुर्मास सुरू झाला आहे. प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्ट चतुर्थी व्रत केल्या जाते. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी महत्त्वाची मानल्या जाते. आषाढ संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय आहे, चंद्रोदय कधी असेल आणि व्रतपूजनाची सोपी पद्धत कोणती हे आपण जाणून घेऊयात. गणपती ही वैश्विक देवता आहे. गणपती बुद्धीची देवता आहे. गणेश ही प्रेरणा देणारी देवता आहे. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. संकष्ट चतुर्थीचे व्रत एक काम्य व्रत आहे. हे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजत पूजत असतात. आषाढ संकष्ट चतुर्थी सोमवारी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. आषाढ वद्य चतुर्थीचा प्रारंभ रविवारी तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री एक वाजून दोन मिनिटांनी सुरू होणार असून सोमवारी चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपणार आहे. प्रथमेश गणपती हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. संकटातून मार्ग दाखवणारा आणि अपार कृपा करणारा बाप्पा भाविकांच्या हाकेला धावून जाणार आहे असं म्हटलं जातं. संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने अडचणी समस्येतून बाहेर पडण्यासाठी गणपतीचे नामस्मरण, काही विशेष स्तोत्रांचे पठण, मंत्रांचे जप करणे अतिशय शुभ, पुण्यफलदायी, लाभदायी ठरू शकते. आषाढ संकष्ट चतुर्थीचे पूजन कसे करावे? संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडोपचारे आणि पंचोपचारे उपवास पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्वशीर्ष पठण केल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे. अन्यथा ओम गम गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यानंतर फुले अर्पण करावी. धूप, दीप, नैवेद्य अर्पण करून गणेशाचे नामस्मरण करावे. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटण करावे. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले जाते. रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी. धूप, दिवा लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात.
गणपतीला दुर्वा अर्पण करणे शुभ लाभदायी मानल्या जाते. या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतात आणि भक्तांना सुख, समृद्धी आणि बुद्धी प्रदान करतात. दुर्वा अर्पण केल्याशिवाय गणपती बाप्पाची पूजा पूर्ण होत नाही आणि पूजेचे पुण्यही लाभत नाही अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती चातुर्मासातील पहिल्या संकष्ट चतुर्थीची. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.